काय मंडळी, कसा आहे उन्हाळा? आता उन्हाळा म्हटलं की थंड पदार्थ खाणं आपल्या सर्वांनाच आवडतं. त्यामुळं बहुतेक लोक उन्हाळ्यात कोल्ड ड्रिंक्स, ताक आदींचं सेवन करतात. पण त्यातल्या त्यात उन्हाळा आला की आपली पावलं आपोआप रसवंती गृहाकडे वळू लागतात. उन्हाच्या तडाख्यापासून वाचण्यासाठी आणि शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी अनेक जण ऊसाचा ताजा रस प्यायला प्राधान्य देतात. तसं पाहिलं तर ऊसाचा रस पिल्यानं आपली तहान तर भागतेच, पण आपल्या शरीराला अनेक फायदे देखील मिळतात. तसं पाहिलं तर ऊसाचा रस पोषक तत्वांनी समृद्ध आहे. त्यात कॅल्शियम, लोह यासारखे घटक देखील असतात, जे शरीरासाठी फायदेशीर असतात. त्याचबरोबर ऊसाचा रस पिल्यानं रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. पण तुम्ही कधी या रसवंती गृहांच्या नावांकडे लक्ष दिलंय का? जर तुम्ही या रसवंती गृहांच्या नावांकडे लक्ष दिलं असलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की मोठ्या प्रमाणात या रसवंती गृहांची नावं ही Kanifnath किंवा Navnath अशीच असतात. पण तुम्हाला हा प्रश्न पडलाय का की रसवंती गृहांची नावं ही Kanifnath किंवा Navnath अशीच का असतात? यामागची कारणं नक्की काय आहेत? चला तर मग जाणून घेऊया की रसवंती गृहांची नावं ही Kanifnath किंवा Navnath अशीच का असतात. अनेकदा रसवंती गृहांना Navnath आणि Kanifnath अशी नावं पाहिली की अनेकांना ही रसवंती गृह एकाच माणसाच्या मालकीची असतील असं वाटतं. तर काही जण Navnath आणि Kanifnath रसवंती गृहाचे मालक त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी मॅकडोनाल्ड किंवा के एफ सी सारखं फ्रँचायझी देत असतील असा अंदाज लावतात. आणि तसा अंदाज लावणं काही चुकीचं नाही, कारण सर्रास हीच नावं रसवंती गृहांना दिसत असतात. पण हे काय खरं कारण नाहीये. रसवंती गृहांच्या नावामागचं कारण वेगळंच आहे. Navnath रसवंती गृहाच्या नावामागच्या गोष्टीबद्दल सोशल मीडियावर एका डॉक्टर युजरनं लिहिलंय. त्यांनी म्हटलंय की Navnath रसवंती गृहाच्या नावामागची गोष्ट साधारण सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वीची आहे. पुणे जिल्ह्याच्या पुरंदर तालुक्यात बोपगाव नावाचं एक गाव आहे. पश्चिम महाराष्ट्रातील या गावचा शेतकरी थोड्या तिडक्या पाण्यावर ऊसाची शेती करायचा. त्या काळी साखर कारखान्यांचं पेव फुटलेलं नव्हतं, त्यामुळं तसं पाहिलं तर ऊसाला हक्काचं मार्केटही नव्हतं. त्यामुळं त्यातून मिळणारा रोजगार नव्हता. त्यातूनच रसवंती गृहाच्या उद्योगाला सुरुवात झाली असावी असंही म्हटलं जात आहे. असाच एका गावातला एक तरुण नोकरी शोधायला मुंबईला गेला होता. तेव्हा त्याला समजलं की इथं ऊसाला भरपूर मागणी. पूर्वी देशी ऊस असायचा, तो लहान मुलाला देखील एका फटक्यात शेंड्यापासून बुडकापर्यंत सोलता येईल असा होता. तेव्हा सुरुवातीला ऊसाचे छोटे छोटे तुकडे करून बरणीत विकले जायचे. मग कोणाच्या तरी लक्षात आलं की दारोदारी ऊस विकण्यापेक्षा एका ठिकाणी दुकान टाकून त्या ऊसाचा रस विकला तर.
हळूहळू या ऊसाच्या रसानं मुंबईकरांना भुरळ घातली, त्यांच्यावर जणू काही जादूच केली आणि मग काय, ठिकठिकाणी ऊसाचा रस देणारी रसवंती गृह सुरू झाली. आता तुम्ही म्हणाल हे सगळं खरंय, पण मेन विषय तो सांगायचाच ठेवला. थांबा, तो पण सांगतो. आता ज्या तरुणाची गोष्ट सांगितली तो तरुण पुणे जिल्ह्याच्या पुरंदर तालुक्यातील बोपगावचाच होता. दरम्यान बोपगावच्या डोंगरावर नाथ संप्रदायातील नवनाथांपैकी एक असलेले Kanifnath हे तपश्चर्याला बसले होते. त्यामुळे संपूर्ण पुरंदर तालुक्यात कानिफनाथांचे भक्त मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांच्या नावावरूनच मग रसवंती गृहांना पुढं Kanifnath रसवंती गृह असं नाव देण्यात आलं. काही ठिकाणी Navnath रसवंती गृह असे देखील नाव पाहायला मिळतात. पुढे इथली माणसं जगभर पसरली आणि त्यांनी आपल्या रसवंती गृहांची नावं श्रद्धेनं कुणी Navnath तर कुणी Kanifnath ठेवलं असंही म्हटलं जातं. या नावामागं आणखी एक दंतकथा आहे, ते म्हणजे ताजा ऊस हा हत्तीला फार आवडतो. हत्तीच्या कानातून कानिफनाथांचा जन्म झाल्याची आख्यायिका आहे. त्यामुळे देखील अनेक ठिकाणी रसवंती गृहाला Kanifnath असं नाव देण्यात येतं. तर मंडळी, रसवंती गृहांच्या नावाबद्दलच्या इतिहासाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.